सोलापूर जिल्ह्यासह लातूर, धाराशिव येथील ग्राहक मोठ्या प्रमाणात लग्नाचा बस्ता खरेदीसाठी आर्द्रा मॉल इथं येत आहेत, अशी माहिती संचालक शुभम भुतडा यांनी दिली.
रोजचे कपडे तसंच लग्न बस्ता खरेदीसाठी सर्व प्रकारच्या ग्राहकांचं आवडतं सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठं नवीन लोकेशन म्हणजे आर्द्रा मॉल होय. सोलापूर जिल्ह्यासह लातूर, धाराशिव आणि बीड येथील ग्राहक लग्नाचा बस्ता खरेदीसाठी प्राईड ऑफ सोलापूर असलेल्या आर्द्रा मॉलला भेट देत असल्याचं संचालक शुभम भुतडा यांनी सांगितलं. सम्राट चौक येथील डीमार्ट समोर असलेल्या आर्द्रा मॉलमध्ये सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, करमाळा, बार्शी, पंढरपूर तसंच मोहोळ आणि अक्कलकोट येथील ग्राहक मोठ्या प्रमाणात लग्नाचा बस्ता खरेदी करण्यासाठी येत असल्याचं त्यांनी सांगितलं. खूप काही खरेदी करा, पण खूप कमी पैसे देऊन सर्व काही एकाच ठिकाणी कपडे खरेदी करण्याचं सोलापुरातील एकमेव आर्द्रा मॉल नवीन डेस्टिनेशन असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यात प्रामुख्यानं सिल्क सारीज जसं की कांजीवरम, बनारस, शालू, घागरा आणि इतर वापरायच्या साड्या तसंच ड्रेस मटेरियल खूप कमी किमतीत मिळत असल्यामुळं लग्नाचा बस्ता खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. आर्द्रा मॉलमध्ये suiting, shirting, dress material, ethnic wear, innerwear, kids, readymade सर्व प्रकारचे होजियरी, मॅचिंग वेअर आणि इतर सर्व रेडीमेड कपडे ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत, असंही शुभम भुतडा म्हणाले. इथं सर्व प्रकारचे कपडे होलसेल दरात मिळत असल्यामुळं सोलापुरातील आणि इतर जिल्ह्यातील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी आर्द्रा मॉलची निवड करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
आमच्या इथे लग्नाचे बस्ते आता खूप होत आहेत. आता लग्नाच्या बस्त्यासाठी माणसं सोलापूर, पंढरपूर, औरंगाबाद, बीड ह्या साईडने भरपूर यायला लागलेत आणि लग्नाचे बस्ते पण भरपूर व्हायला लागलेत आमच्या इथे. आता आमच्या इकडे किड्स वेअर आहे, मेन्स वेअर आहेत, साड्यांचे भरपूर व्हरायटी पण आहेत, सिल्क साड्या आहेत, कांजीवरम, हे सगळ्या साड्या त्यांना आमच्याकडे भेटायला लागलेल्या आहेत. ग्राहकांचा प्रतिसाद खूप छान भेटतो आहे आम्हाला. भरपूर धाराशिव, अजून पुण्यावरून पण भरपूर जण यायला आलेले आहेत. तुमच्या बजेटमध्ये लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर आर्द्रा मॉलला भेट द्या.
आम्ही लातूरहून आलेलो आहे आणि मुला मुलीचं लग्न आहे. मुलीचे आईवडील, मुलीचे आईवडील, मुलाचे आईवडील आलेले आहेत. त्यांचे भाऊ, चुलते सगळे इथं खरेदीसाठी, लग्नाच्या खरेदीसाठी आम्ही आलेलो आहोत. प्रतिसाद अतिशय उत्तम प्रकारचा प्रतिसाद मिळाला. इथल्या सगळ्या सुखसुविधा आणि कपड्यांची व्हरायटी वगैरे अतिशय उत्तम दर्जाची आहे आणि रिजनेबल रेट आहेत. त्यामुळे आम्हाला इथं येऊन आनंद वाटला. त्यामुळे ही आमची एवढी मोठी खरेदी तुम्ही पाहताच आहात, आम्ही केलेली आहे. हा पहिला अनुभव अतिशय छान आलेला आहे.